नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिनांक 25 एप्रिल 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या शेतमालाला चांगल्या प्रकारे भाव मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाचे दर हे कमी झालेले आहेत. जर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर समजतील. तर आता आपण गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात गाड्यांची आवक पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज बटाट्यांची आवक झालेली आहे. त्याचबरोबर दरामध्ये पण एक थोडाफार काही बदल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्याची क्वालिटी, त्याचबरोबर बटाट्याची आवक वाढल्यामुळे काही दरामध्ये काही बदल झालेला आहे का, हे आपण आत्ता आडतदार व्यापारी आहेत त्यांना विचारणार आहोत. तर साधारणतः आज बटाट्यासाठी गाडी किती आलेली आहे?
35 35 गाडी आहे.
35 गाडी या ठिकाणी आलेल्या आहे. तर दरामध्ये काय बदल झालेला आहे का?
दरामध्ये ऊंची दरा 24 रुपये विकत.
हां, कमीत कमी दर काय भाव?
कमीत कमी 20 रुपये.
कमीत कमी 20 रुपये ते 24 ते 25 रुपये या ठिकाणी जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता बटाट्याची क्वालिटी. तर या ठिकाणी आपल्याला बटाट्याची क्वालिटी वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर 20 ते 24 रुपये किलो या ठिकाणी आज बटाट्यासाठी चांगल्या प्रकारे दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आज पाहू शकता, लिंबामध्ये चांगल्या प्रकारे तेजी पाहायला मिळते. तर 60 रुपये किलो ते 120 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लिंबासाठी दर पाहायला मिळतो. तर पाहू शकता, क्वालिटीनुसार आपल्याला या ठिकाणी दर पाहायला मिळतोय. तर आज चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये लिंबासाठी तेजी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी त्याचबरोबर दर पण चांगल्या प्रकारे आज मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, भेंडीची क्वालिटी कमी प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. तर साधारणतः एक 15 रुपये किलो ते 25 रुपये किलो या ठिकाणी आज भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचे टोमॅटो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज टोमॅटोसाठी साधारणतः 8 रुपये ते 12 रुपये जास्तीत जास्त दर या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या प्रकारे दोडका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर साधारणतः एक 25 ते 35 रुपये किलो या ठिकाणी आज दोडक्यासाठी भाव पाहायला मिळतो.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता शेवग्याच्या शेंगासाठी दर कमी आपल्याला पाहायला मिळतोय. तर आज शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः एक 14 ते 18 रुपये या ठिकाणी आज शेवग्याच्या शेंगासाठी दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला कारल्याची चांगल्या प्रकारे क्वालिटी पाहायला मिळते. साधारणतः एक 25 ते 30 रुपये किलो या ठिकाणी कारल्यासाठी आज दर पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता गावरान गवार जे आहे ते साधारणतः एक 25 ते 30 रुपये किलो या ठिकाणी आज गावरान गवारसाठी दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता वेगळ्या प्रकारचं फळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर सांबर काकडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सांबरमध्ये याचा उपयोग केला जातो. तर यासाठी आपल्याला 25 ते 30 रुपये किलो या ठिकाणी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता भुईमुगाच्या शेंगा साधारणतः एक 50 ते 60 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर या ठिकाणी वेगळ्या क्वालिटीचे शेंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता की चांगल्या प्रकारे या ठिकाणी आवक भुईमुगाच्या शेंगाची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मार्केटमध्ये शेवगा मोठ्या प्रमाणात असल्याने आज मार्केटमध्ये शेवग्याच्या शेंगाला कमी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता तोंडले जे आहे ते या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. तर आज तोंडल्यासाठी साधारणतः एक 25 ते 30 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कोवळा जो आहे साधारणतः या ठिकाणी आपल्याला 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर भोपळा आहे, दुधी भोपळा या ठिकाणी आपल्याला 14 ते 16 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दुधी भोपळ्याचा दर आपल्याला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो केळी पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर साधारणतः केळीसाठी 8 ते 10 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता ढोबळी मिरची चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः एक 40 ते 50 रुपये किलो या ठिकाणी आज ढोबळी मिरचीसाठी भाव पाहायला मिळतोय. फ्लावर आपण पाहू शकता आज फ्लावरसाठी चांगल्या प्रकारे तेजी पाहायला मिळते. साधारणतः फ्लावरसाठी आज 12 ते 15 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर फ्लावरसाठी चांगलीच तेजी निर्माण झालेली आज पाहायला मिळते. कोबी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या प्रकारे मोठी आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कोबीसाठी साधारणतः आज 8 ते 10 रुपये किलो या ठिकाणी आज कोबीसाठी दर पाहायला मिळालेला आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी पाहू शकता नवीन कांदा या ठिकाणी बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर कांद्यासाठी आपल्याला आज साधारणतः 10 रुपये ते 13 रुपये जास्तीत जास्त दर आपल्याला या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, ज्वाला मिरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर ज्वाला मिरची साधारणतः आज 20 ते 22 रुपये किलो या ठिकाणी आज ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हिरवी मिरची आज साधारणतः 20 ते 22 रुपये किलो या ठिकाणी आज चांगल्या हिरवी मिरचीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर मार्केटमध्ये आज मिरचीसाठी पूर्ण भाव उतरलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कोथिंबीर मार्केटमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता, तर साधारणतः कमीत कमी 6 रुपये ते 10 रुपये एका गड्डीसाठी आपल्याला कोथिंबीरसाठी भाव मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कोथिंबीर चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मेथी जी आहे आपल्याला पाहायला मिळते. तर मेथीसाठी आज साधारणतः कमीत कमी 5 रुपये ते जास्तीत जास्त 10 रुपये चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय.